उल्हासनगरात शिवसेना शिंदे गटाच्या विभाग प्रमुखावर उभाटा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे यात विभाग प्रमुख प्रमोद पांडे जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत उभाटा गटाचा कार्यकर्ता गौतम यानं हा हल्ला केल्याची माहिती जखमी प्रमोद पांडे यांनी दिली असून हल्ल्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे शुक्रवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास गौतम यांनी प्रमोद पांडे यांना शहाड फाटक परिसरात बुलावून लाकडी दांडक्यानं बेदम मारहाण केली यात पांडे यांच्या डोक्याला दुखापत झाली या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत एकमत न्यूज उल्हासनगर अचानक फोन आया अमारे उपाटा के को आया फोन लिया

आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज